हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आता संध्याकाळचे 6 वाजले आणि थोडंसं तुमच्यासोबत शेअर करायचं होतं आणि म्हटलं चला थोडंसं व्हिडिओ घेऊ. तर मागच्या वर्षी मी गणपती बाप्पाला बोलली होती आणि दरवर्षी आम्ही गणपती बाप्पा बसवतो, तुम्हाला माहीतच आहे. तर आमचं लग्नाला जसं काय 4 वर्ष लागले, तर 3 वर्ष आम्ही गणपती बाप्पा बसवला होता, 1 वर्ष नव्हता बसवला. मागच्या वर्षी गणपती बाप्पा बसवला होता, त्यावेळेस मी गणपती बाप्पाला बोलली होती की म्हणजे गणपती बाप्पाला साकडं घातलं होतं, कारण की तर गणपती बाप्पाला मी असं साकडं घातलं होतं की कारण की गणपती बाप्पाला मी बोलले होते की म्हटलं बाप्पा आज 12 महिन्यापर्यंत माझं बाळ तुझ्या पुढे खेळू दे, म्हटलं मी तुला असंच थाटामाटात दरवर्षी बसवीत जाईन. तर मी असं बोलले होते गणपती बाप्पाला आणि गणपती बाप्पाने माझी प्रार्थना सुनली पण होती. तर हेच तुम्हाला मला सांगायचं आहे, कारण की म्हणजे आपली जी इच्छा जी असली आपली गणपती बाप्पा पुढं तर सांगायची, गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील असं मला म्हणायचं आहे. कारण की मी बोलले होते मागच्या वर्षी गणपती बाप्पाला की आज 12 महिन्यापर्यंत माझं बाळ तुझ्या पुढे खेळू दे आणि ते बाप्पानी पूर्ण पण केलं. त्याबद्दल मी बाप्पाचे खूप खूप मनापासून आभार पण मानते आणि बाप्पाला म्हणजे मनापासून आभार मानते की त्यांनी माझी इच्छा पूर्ण केली. आणि तसंच मी सांगितल्याप्रमाणे म्हणजे मी म्हटली होती की बाप्पाला असंच थाटामाटात पुढल्या वर्षी बसवीन, तर तसंच मी ह्या वर्षी पण बाप्पाला बसवलं आहे. आणि म्हणजे मला सांगायचं एकच आहे की तुमची बी काही इच्छा असेल तर तुम्ही बाप्पापर्यंत पोचवा, बाप्पा नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील असं मला सांगायचं होतं. आता सोनूने घेतलंय पिल्लाला खेळा, म्हणजे पिल्लू सोनू खेळते पिल्लासोबत. आणि इकडं बाप्पासमोर म्हणजे मी जे बोलले होते ते बाप्पानी पूर्ण केलं, त्याबद्दल बाप्पाचे मनापूर्व म्हणजे भरपूर असे आभार मानते मी बाप्पाला. आणि तसंच थाटामाटात पण बसवले मी या पण वर्षी आणि पुढल्या पण वर्षी आम्ही बाप्पाला बसवणार आहे. आणि मस्त खेळती ती पण बाप्पा पुढं. तर इकडं मिस्टर बाळासोबत खेळते.
डुंबी डुंबी.
<laughs> अंघोळ झाली तिची, झोपेतून उठली, गन पावडर झाली है ना.
काय चालू आहे?
चालू आहे सायकल, सायकल खेळायचं काम. <laughs> सायकल खेळती ना मस्त.
फुगा कुठे आहे?
फुगा आहे ना त्याला, फुगा पण आहे.
फुगा.
फुगा आणू का तिचा? हो चालेल, सायकल सायकल चालू आहे. ये बा फुगा, ये बा फुगा.
सायकल काय सायकल? हा फुगा बा. बाबा नाही जमत.
हा थोडं पुढे घ्या ना, ती पकश करी. हा पप्पा सोबत खेळती नाही का पिल्लू? पिल्लू ए पिल्लू.
कोणाची धरून खेळते आता, रडी यायला बसली आता.
कारण झोप झाली, झोपेतून झाली, मेकअप झाला आमचा है ना पिल्लू? शिवन्या ए पिल्लू इकडे इकडे, मी कुठे पाय इकडे आहे ना मी. ए पिल्लू, कुठे आहे मी? कुठे आहे बाई?
शिवानी नावचं कोण आहे गड्या?
कोणी कोणी भामट? हे भामट पिल्लू कुठे आहे? तोंड लपी कसं तोंड लपू राहिलं. हा हो हा हा भामट, हे भामट पिल्लू आहे काय? हो आ ओ काय आलं? पप्पा बोलती नाही तुझ्यासोबत?
झोप झाली?
हा.
झोप झाली?
ती कशी होती? हा हा हो
आता गाडी आली वाटतं. उचकी आली तिला.
वाढती वाढती लागली, वाढती वाढती. तर आता संध्याकाळचे 6:30 वाजले आणि आता मला करायचा आहे स्वयंपाक. तर त्यासाठी मस्त अशी कांद्याची भाजी बनवणार आहे मी. कांद्याची भाजी कट केली आहे आणि त्यानंतर इकडं डाळ घेतली आहे, मठाची डाळ घेतली आहे भाजीला. आणि इकडं मिक्सरमधून मसाला काढला आहे, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि लसूण बारीक पेस्ट करून घेतली पातळ, म्हणजे मसाला काढून घेतला आहे. आणि त्यानंतर म्हणजे चपात्या पण बनवायच्या आहे. तर चपात्यांसोबत म्हणजे लई घट्ट पण नाही आणि लई पातळ पण नाही, म्हणजे असं मध्यम प्रकारची भाजी बनवणार आहे मी. तर चला भाजी करायला सुरुवात करते आता मी. टाकलं होतं आणि त्यानंतर जिरे टाकले होते. जिरे टाकल्यानंतर भाजी टाकली आणि भाजी नंतर परतायला टाकल्यानंतर वरून डाळ टाकली आहे. तर मठाची डाळ टाकलेली आहे. भाजीला चांगली लागते मठाची डाळ टाकून भाजी. तर आता त्याला व्यवस्थित परतून घेऊ आपण. मग नंतर चांगली परतली की व्यवस्थित मग हा मसाला टाकणार आहे मी. भाजी तयार करून झाली आहे. हे बघा, लय घट्ट नाही लय पातळ नाही. हे बघा, अशा प्रकारे भाजी बनवली मी. त्यानंतर इकडे भाजीसोबत काहींना बाजरीच्या भाकरी आवडतात आणि काहींना चपात्या पण आवडतात. तर दोन्ही पण बनवल्या आहे, बाजरीच्या पण बनवल्या आणि चपात्या पण बनवल्या आहे. हे बघा. आणि इकडे आहे ना आता मस्त म्हणजे रोज स्वयंपाक झाला का आम्ही देवासाठी निवद काढीत असतो. तर निवद पण रेडी आहे आणि पाणी पण बाप्पाला निवद दाखवायचे आहे.